नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कळमेश्वर एमआयडीसी येथे रेल्वे पुलासाठी जन आंदोलन सुरू. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर एमआयडीसी येथे रेल्वे पुलाकरिता जन आंदोलन सुरू असून आंदोलनाला 5 ते 6 दिवस झाले आहे. नितीन गडकरी आणि आशिष देशमुख यांनी निवडणुकीत दिलेले शब्द पूर्ण करणार असे आश्वासन दिले होते. तर तिथे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी येऊन भेट दिली. त्यांनी तात्काळ दखल घेऊन 4 जूनला मुंबई येथे तात्काळ मीटिंग लावण्यात आली. तर 11 जूनला चंद्रशेखर बावनकुळे आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्याशी मीटिंग आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी शिवसेना शिंदे गट तालुका प्रमुख बिरजू रघुवंशी यांना सांगण्यात आले. तसेच गावकरी नागरिक म्हणत आहे की आम्हाला रेल्वे पूल पाहिजे. रेल्वे फाटकामुळे लोकांना खूप त्रास भोगावा लागत आहे. त्या ठिकाणी एकाच टाइमला 2 रेल्वे जाते. तर तिथे फायर ब्रिगेड, अँब्युलन्स एमआयडीसीच्या पलीकडे जात असताना अर्धा तास थांबावे लागतात. एमआयडीसी कडे 40 गाव आहे आणि 5000 लोकांची वस्ती आहे. शेतकरी लोकांना खूप त्रास होतो. शाळेकरी मुलांना शाळेत वेळ झाला की सर खूप रागावतात. कंपनी जाणाऱ्यांना खूप त्रास होते. तर नागरिकांची हीच माग आहे की रेल्वे पूल झालाच पाहिजे. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आमदार आशिष देशमुख, राजीव पोद्दार, मनोहर कुंभारे तिथे उपस्थित होते. तर तसेच आंदोलनमध्ये उपस्थित बिरजू रघुवंशी, सुरेश डोंगरे, राजा धार्मिक, राजेश श्रीखंडे, राहुल चुनारकार, स्वप्नील भुसारी, देवेंद्र ठाकरे, इरफान शेख, किशोर तुरकर, दिलीप वाधाये, श्रीवराजी मेश्राम, योगेश टेकाडे, अर्जुन सिंग, पवन सिंग ठाकूर आणि शिवसेना यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते व गावकरी नागरिक उपस्थित होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
इथे उड्डाणपुलिया झाले पाहिजे की रोड झाले पाहिजे, हे नागरिकांची मांग आहे. तर आपण यांच्या काही समस्या जाणून घेऊयात.
नमस्कार, मी विशाल रघुवंशी, शिवसेना तालुका प्रमुख, सामाजिक कार्यकर्ता. पण हा जो विषय आहे माझा पक्षाचा नाही आहे, हा पूर्ण जनतेचा आणि पूर्ण कळमेश्वरचा विषय आहे. आज आमचा हा आंदोलनाचा 6वा दिवस आहे. आज 6 दिवस ओलांडल्यानंतरही कोणत्याही लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार किंवा सरकारमध्ये जे बसलं आहे बीजेपीचे गव्हर्नमेंट, त्यांच्याकडून कोणतंही असं आश्वासन किंवा भेट, मुलाखत काहीच झालेलं नाही.
आता आमचा जो आक्रोश आहे तो वाढत आहे, कारण 6 दिवस ओलांडल्यानंतरही यांना अजूनपर्यंत जाग आली नाही.
तर ह्या रस्त्याला किती करोड रुपये दिले आहेत?
हा जो रस्ता आहे, या रस्त्याकरिता गव्हर्नमेंटनं 78 करोड रुपये सँक्शन केले आहे, ज्याचा आम्ही निषेध करत आहोत. कारण या रस्त्यावर रस्त्याची गरज नाही आहे, तर उड्डाण पुलाची गरज आहे, कारण समोर
हा उड्डाण पूल झाला पाहिजे.
अगोदर तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुरेश बाबू मोरे. मी बहुजन विरोधी आंदोलन या सामाजिक संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष आहो आणि हे जे आंदोलन 26 तारखेपासून पिंटूजी यांच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे आणि ह्या जनसामान्याचा प्रश्न असल्यामुळे हा उड्डाण पुलाची गोष्ट खूप अत्यंत आवश्यक आहे आणि उड्डाण पूल झालाच पाहिजे, हे जनतेची मागणी आहे. बरेच वर्ष झाले या मागणीसाठी, देशाच्या आझादीला 75 वर्ष झाले आणि या पुलाची अजूनपर्यंत मागणी पूर्ण झालेली नाही. हे सरकारने त्या देशाचे जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत.
ब्रिगेडची गाडी त्या ठिकाणी थांबली, त्या ठिकाणी एखादी ॲम्ब्युलन्स थांबते. या पुन्हा विषय असा आहे की या ठिकाणी सर्वात जास्त हे कामगार त्या ठिकाणी MIDC जात असतात. पण ते एखाद्या कंपनीचा वेळ जर 9 वाजता असतो, नाही 8 वाजता तो एखादा कामगार जर आला की 8:30 वाजता आलो आणि परंतु गेट जर 9:15 वाजेपर्यंत बंद राहिला तर त्या ठिकाणी त्या कंपनीमधून त्याला एक तर गॅप दिला जाते किंवा त्या ठिकाणी त्या सुट्टी त्यांना त्या ठिकाणी.
तुमचं नाव काय आहे दादा?
माझं नाव राजेश श्रीखंडे, माझे छोटे संघटना समाज संघटने, त्यामुळे त्यांनी मला फोन केला. मी यांचा संघटनेला पूर्ण समर्थन दिलं माझं. मी पहिल्या
आपला हा MIDC कडे जाणारा रस्ता, त्यावर जी रेल्वे ओव्हरब्रिजची गरज आहे ती अतिशय खऱ्या अर्थाने नागरिकांची मूलभूत गरज आहे असं म्हटल्यास वावगं होणार नाही. सातत्याने शहरातल्या लोकांना MIDC कडे जाण्या येण्याकरता 24 तासातून किमान 15-20 वेळा, 10-10 नाही 20-20 50 वेळा हे थांबावं लागतं. रेल्वेचं धोरण आहे की प्रत्येकच रेल्वे राज्य सरकारच्या वतीने उर्वरित 50 निधी जर दिला तर नक्कीच कळमेश्वर शहरासाठी अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपल्या सर्व शिवसैनिकांनी आंदोलन कृपया करून आपण जर मागे घेतले.
शिवाजी काय झालं की मी आलो आहे कळमेश्वर, जे गडकरी साहेबांचं तालुका आणि गाव आहे कळमेश्वर, जन्मगाव तुम्हाला माहिती, धापेवाडा.
तिथे मी, डॉक्टर पोद्दार, आशिष देशमुख, आमदार सर्व आलो. तिथे काय झालं, शिंदे सेनेचे जे प्रमुख आहेत ते 4 दिवसापासून आमरण उपोषणावर बसले आहे. आपल्या रेल्वे फाटक जे आहेत कळमेश्वरचे, पण आपल्या डिपार्टमेंटने PWDचे 50% पैसे न मिळाल्यामुळं, बजेटेड न झाल्यामुळं तो ROBचं काम काही सुरू झालं नाही. तर ROB तर आपल्याला कंपल्सरी आपण ते केंद्र सरकारने मॅन्डेटरी केलं आहे प्रत्येक रेल्वे फाटकावर. तर.